शेगावातील भोईपुरा येथे स्वच्छतागृहाची स्वच्छता मोहीम राबवली. दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या स्वच्छता अभियान पंधरवाड्याच्या निमित्ताने भोईपुरा येथील स्वच्छतागृहाची स्वच्छता करण्यात आली. स्वच्छतेसाठी पुढाकार घेत भाजपा सोशल मीडिया प्रमुख आणि भोई समाज युवा मंचाचे महाराष्ट्र प्रदेश महासचिव श्री उमेश सुरेशराव राजगुरे यांनी स्वतःच्या खर्चाने ॲसिड आणून स्वच्छतेचे काम केले. त्यांनी स्वच्छतागृहातील घाण व समोर पसरलेले शेवाळे काढून परिसर स्वच्छ केला. या मोहिमेत त्यांच्यासोबत बाबूराव घट्टे, रोहित नंदाने, दुर्गेश नंदाने, विशाल कुकडे, गणेश नंदाने, ओंकार धानोकार, यश बावणे, निलेश चावरे, आशिष नंदाने, विशाल नंदाने आणि समाजबांधव उत्साहाने सहभागी झाले. या उपक्रमामुळे परिसर स्वच्छ झाला असून नागरिकांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. स्वच्छतेबाबत जनजागृती होण्यासही मदत होत आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
नमस्कार. भोई समाज युवा मंच महाराष्ट्र महासचिव तथा भाजपा शेगाव शहर सोशल मीडिया प्रमुख मी उमेश सुरेशराव राजगुरे. आज देशाचे पंतप्रधान यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा कार्यक्रम चालू असताना आम्ही स्वच्छता अभियान राबवले आहे. भोईपुरा येथील स्वच्छतागृह येथे अशी टाकून, फिनाईल टाकून आम्ही येथे साफसफाई केली आहे. धन्यवाद.